नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपले रमजान स्पेशल एपिसोड सुरू आहेत आणि त्या अंतर्गत आता आपण आलेलो आहे पुण्यातील mominpura एरियामध्ये. हा जो mominpura एरिया आहे, ज्या ठिकाणी इथली खाऊ गल्ली संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या ठिकाणी चिकन, मटण आणि बीफ या तिन्ही प्रकारचे मट जे खाद्यपदार्थ आहेत, स्टार्टर्स आहेत, जेवणाचे मेन कोर्स आहे, ते सर्व या ठिकाणी अवेलेबल आहे. चला तर बघूयात या मोमिनपुरामध्ये एक व्हिजिट करूयात, कोणकोणत्या स्टॉलवर काय काय मिळतं इथे. हे biryani हाऊस आहे, chicken biryani, tandoori biryani, fish biryani आणि बीफ biryani आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघतोय हे जे kabab आहेत, वेगवेगळे kabab आहेत. या ठिकाणी चिकन kabab, मटन kabab आणि बीफ kabab असे तिन्हीही kabab अवेलेबल आहेत. ही आहे तंदुरी,
हर्रा रहता, दाल रहता, चौली रहता, पांच किस्म के दाल रहती,
हा आहे यांच्यामध्ये खिचडा आहे. या खिचड्यामध्ये इसमें क्या क्या रहता है?
पांच किस्म के दाल रहती है।
हाँ,
चौली रहता, गेहूं का भर्रा रहता है और बिरिस्ता डाल के बनाते हैं इसको।
ओके.
चिकन का dalcha है ये, तोर दाल, चुक्का, मेथी सब पाल डाल के बनाते हैं। Beef biryani, beef biryani.
Rahil केटर्सचा हा संपूर्ण स्टाफ. राहिल केटर्सचे अली भाई आपल्या बरोबर आहेत. अली भाई, ये यहाँ का जो आपका स्टॉल है ये कब कितने साल से?
ये सेवेंटी सेवन से शुरू है.
सेवेंटी सेवन से चालू है, हर रमजान में लगता है.
हाँ, हर रमज़ान में हमने स्टार्ट किया. पहले कुछ नहीं था, पहले एक एक किलो कीमा भी नहीं जाता था.
अच्छा, आज कितना जाता है?
आज और चिकन तो बिकता ही नहीं था पहले.
अच्छा,
अभी डेढ़ सौ दो सौ चिकन जाता है,
जे ए बाबा, इधर काय कुछ चिल्ला रहा है?
डेढ़ सौ दो सौ चिकन जाता है.
हाँ, डेढ़ सौ दो सौ किलो चिकन जाता है अभी.
हाँ,
और वो आपकी स्पेशलिटी क्या है?
हमारा स्पेशल dalcha है, biryani है और मालपुआ है.
मालपुआ. मित्रांनो, या मोमिनपुरात आला तर राहिल केटर्सचा या ठिकाणी यांची biryani आहे, kabab आहे, dalcha आहे.
और दाल dalcha जो है हमारे पिता दादाजी ने नाइनटीन थर्टी फाइव से शुरू किया है.
हाँ, अभी थर्टी फाइव से चालू हो गया dalcha.
पूना में पहले dalcha नहीं बनता था. हाँ, dalcha.
तर या ठिकाणी तंदुरी चिकन तयार होती आहे, रमजान स्पेशल तंदुरी चिकन. कशा पद्धतीने कोळशावर याला शेकलं जात आहे ते आपण बघूयात.
या ठिकाणी चिकन कढाई जी आहे ही तयार होतीये. गरमागरम उकळत्या तेलामध्ये चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन जे आहे हे फ्राय केलं जात आहे, डीप फ्राय ज्याला म्हणतो आपण. आणि हे डीप फ्राय केलेले चिकन या ठिकाणी आहे. साडेतीनशे रुपयाला एक डीप फ्राय चिकन या ठिकाणी आहे.
ऊपर ले जरा, ऊपर ले, ऊपर ले, ऊपर ले, हाँ इधर ले.
सीख kabab है, mutton सीख, बीफ सीख kabab और बीफ खीरी है, बीफ कलेजी है, बीफ बोटी और चिकन में चिकन तंदूरी है, चिकन टिक्का है, मलाई टिक्का है, चिकन रेशमी टिक्का है, चिकन पहाड़ी टिक्का है.
हा मित्रांनो, या ठिकाणी बीफ आणि चिकन दोन्हीचे आहे. दोन्हीची अ, जी जागा आहे ही वेगवेगळी ठेवलेली आहे. मित्रांनो, हे मोहम्मद गुलाब मुजावर आपल्या बरोबर आहेत. अ, कितने साल से है यहाँ पे
ये तीस पैंतीस साल से है.
और अपना स्पेशलिटी क्या क्या है?
ये सीख kabab है, स्पेशलिस्ट है हलवा पराठा.
हलवा पराठा.
हलवा पराठा है.
अच्छा, और सीख kabab अपने पास रहता है.
हाँ, सीख kabab है.
मित्रांनो, या ठिकाणी आणखीन एक पदार्थ मिळतो तो म्हणजे हलवा पराठा. आणि या ठिकाणी पराठा करण्याचं जे काम आहे ते चालू आहे. मित्रांनो, या ठिकाणी पराठा बनवण्याचं जे काम आहे हे सुरू आहे आणि हा हलवा पराठा जो या ठिकाणी तयार होतोय भरपूर.
चल चल, ले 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 ले.
मित्रांनो, हा जो पराठा आहे हा तयार होतोय कशा पद्धतीने
कौन सा चैनल है तुम्हारा?
आणि हा पराठा आता या ठिकाणी चालू होतोय कशा पद्धतीने तयार होतो. आणि हा वरती हलवा आहे हा आणि हा पराठा तयार झालेला आहे. जी, आपका नाम और आपकी स्पेशलिटी क्या है?
निसार शेख. मेरे स्पेशली हैदराबादी कोल्ड ड्रिंक.
आ, ये नाम क्या है आपका यहाँ पे?
यहाँ का तहूरा है.
तहूरा कोल्ड ड्रिंक्स.
कोल्ड ड्रिंक, तहूरा कोल्ड ड्रिंक.
और कौन सा कौन सा फ्लेवर मिलते हैं?
अभी यहाँ तो हमारा अभी तो रमज़ान में फ़िलहाल एक ही आइटम चलता हैदराबादी, और उसके बाद में हमारे पास पूरे आइटम चलते हैं, कम से कम सत्रह अठारह अठारह आइटम है हमारे पास.
हैदराबादी. ओके.
हाँ, उसमें फालूदे का फालूदा है और मस्क मिलन है और ड्राई फ्रूट फालूदा है, काजू फालूदा है, रोज़ फालूदा है, हैदराबादी फालूदा है, हाँ, मैंगो फालूदा है.
हाँ, अच्छा, अच्छा,
ये बहुत सारे आइटम सीजन में चलते हैं हमारे पास.
चलते हैं. अभी सिर्फ एक ही चल रहा
अभी ये सब भीड़ की वजह से एक ही आइटम चलता है, बा, बाकी चीज़ बनाने को टाइम नहीं मिलता उतना.
है हैदर.
हो.
या ठिकाणी हैदराबादी फालुदा जो आहे हा तयार होतोय.
Hyderabadi cold drink.
Hyderabadi cold drink, okay.
ये बत्तीस साल से चल रहा है हमें।
बत्तीस साल से यहाँ पे है.
हाँ, बत्तीस साल से यहाँ पे एक ही क्वालिटी है.
आपका नाम क्या है?
आरिफ खान.
और ये स्टॉल का नाम क्या है?
स्टॉल बिस्मिल्लाह होटल.
और क्या क्या मिलता है आपके पास?
यहाँ पे तंदूरी मुर्गी मिलता और भट्टी वाला मिलता है.
हाँ.
स्टार्टर में एक चिकन कांडी है, बीफ कांडी है, बीफ कटलेस है, चिकन कटलेस है, चिकन रोल है.
अच्छा.
और सिक्सटी फाइव है. और खाने में dalcha खाना है, बीफ मसाला है, बीफ कुरमा है, बीफ अंगारा है, बीफ बिस्मिल्लाह है.
ओके.
ये चिकन शोरमा है, फिफ्टी रुपये का एक है. हाँ, अपना एक रोटी रहता है, चिकन रहता है, केबीज रहता है, चटनी मोइनी सब साथ में आता है अपना.
अच्छा, उसके साथ क्या क्या रहता है? अच्छा.
हाँ.
ही जी रोटी आहे ही मागं जे शेकून तयार केली जाते. त्यामध्ये चटणी, मेयोनीज सर्व आरामसे जरा. हां.
धीरे धीरे.
आणि या ठिकाणी हा चिकन शोरबा जो आहे हा कट केला जातोय.
हाँ, ये चिकन है, ये बारीक मोनिटर.
आणि हा चिकन शोरबा पार्सल झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी मोमोज जे आहे ते तयार केले जात आहेत आणि कशा पद्धतीने मोमोज आहेत. आप अपने पास कौन से कौन से मोमोज है?
स्टीम मोमोज है, steam chicken momos, chicken fry momos है, chicken peri peri, veg paneer fry है, मिक्स वेज है अपने पास सब.
अच्छा, कैसा है? मेरा रील आगे जा रहा है.
आइकीज अमृतुल्य, आइकीज अमृतुल्य.
हाँ, क्या क्या अपने पास?
अपने पास में चाय है, क्रीम रोल है, बन मस्का है, बिस्किट है. हाँ, चाय है.
और चाय. अच्छा, डिजाइन अच्छा बना के रखा है.
हाँ, अभी रिसेंटली दो दो मंथ ही हुआ चालू होकर.
अच्छा, हाँ, ये सिर्फ रमजान के लिए बना है कि वैसे भी रहता है?
नहीं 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 नहीं, बारह महीने, बारह महीने के.
बारह महीने रहता है. ठीक है,
अपने पास में सब है.
ठीक है,
ओके
ये चॅनल आहे.
ओके. चहा वगैरे घेणार का?
मित्रांनो, या यांचा स्पेशल चहा जो आहे तो आपण घेतोय. विलायची युक्त आहे आणि मला वाटतं प्युअर दुधाचा चहा आहे. या ठिकाणी या ठिकाणी रॉयल कोल्ड्रिंक्स जे आहेत ते कोल्ड्रिंक्सचा आपण इथं स्टॉल बघितला आहे. जो फालुदा आणि खरबूजचा फालुदा जो आहे तो या ठिकाणी तयार होतो. कशा पद्धतीने हा फालुदा तयार होतोय तो बघूयात.
चाचा, आपका नाम क्या है?
मेरा नाम आसिफ है.
अभी आप क्या बना रहे हो?
ये मैं फालूदा बना रहा हूँ अभी.
कौन सा?
ये खरबूजा फालूदा है.
आपके यहाँ सिर्फ खरबूजा खरबूजा फालूदा ही मिलता है और क्या क्या है?
नहीं, दूस, और भी है दूसरा एक, ये कश्मीरी शरबत बोलते हैं इसको.
अच्छा.
ग्रीन वाला कश्मीरी शरबत है, अंजीर का है, खरबूजा मिल्क शेक है.
अच्छा.
आ, फालूदे में रॉयल फालूदा है, केसर फालूदा है, रोज़ फालूदा है.
मित्रांनो, हा जो फालुदा आहे, टरबूज फालुदा या खरबूज फालुदा या ठिकाणी तयार होतोय. खरबूज आणि फालुदा असा हा अ, एक कॉम्बिनेशन या ठिकाणी आहे. खरबूजा खरबूजा आईस्क्रीम ही रहता है. आईस्क्रीम जो आहे या ठिकाणी आहे. अच्छा, उसमें भी फ्लेवर ऐड है, क्रीमी मिल्क है, ओके.
हाँ, क्रीमी क्रीमी मिल्क है.
आणि अशा पद्धतीने हा खरबुजा फालुदा जो आहे हा तयार होत आहे. खरबुजा फालुदा विथ आईस्क्रीम आणि हा फालुदा तयार. मित्रांनो, आपल्याबरोबर या रॉयल कोल्ड्रिंक्सचे आसिम आपल्याबरोबर आहेत. आसिम भाई, ये कौन से कौन से कोल्ड ड्रिंक है अभी हमारे?
ये खरबूजा फालूदा है.
पहले वाला, हाँ, ओके.
हाँ, ये कश्मीरी कोल्ड ड्रिंक है और ये कुल्फी मस्तानी है.
कुल्फी मस्तानी, अच्छा, आपने इधर ही है.
ये आपको बाहर कहाँ नहीं मिलेगा, अल्लाह के फजलो करम से. ये अपन ने बनाया वाला अब्बा मेरा मामू है, वो लोग ने ये बनाए हैं.
कितने साल से बना रहे हो वैसे?
अभी तो इसको पच्चीस तीस साल हो गए.
पच्चीस साल.
हाँ,
हा जो फालुदा आहे हा आपण टेस्ट करणार आहोत विथ आईस्क्रीम. कशा पद्धतीचा आहे? टोटल खरबूज फ्लेवर, आईस्क्रीम सुद्धा खरबूज आहे.
टोटल खरबूजा, आइसक्रीम भी खरबूजा है.
वा, मजा आली. आता ह्या गरमीच्या सीझनमध्ये मस्त लागतंय. या एकदा mominpura त आला तर या ठिकाणी रॉयल कोल्ड्रिंक्स नक्की ट्राय करा. मित्रांनो, या ठिकाणी आणखीन एक हॉटेल आहे जे दिल्ली दरबार हॉटेल आहे आणि यांच्याकडे विविध पदार्थ जे आहेत त्या ठिकाणी फ्राईड आयटम्स जे आहेत वेगवेगळे आहेत. आणि आतमध्ये जर आला तर आतमध्ये सुद्धा या ठिकाणी भेजा फ्राय, चिकन कोरमा, मटन कोरमा किंवा आलू कोफ्ता वेगवेगळे पदार्थ आहेत.
मोहम्मद इम्तियाज अंसारी.
क्या क्या मिलता है आपके पास?
चिकन korma, beef korma, keema, पाया, चना बोटी, बीफ निहारी, dalcha खाना, चिकन biryani, बीफ पुलाव, dalcha खाना, चिकन मसाला, बीफ मसाला, चिकन कढ़ाई, चिकन मुगलई, चिकन हांडी, chicken Kolhapuri, chicken Hyderabadi, butter chicken, chicken अंगारा, बीफ कोरमा, बीफ मसाला, बीफ अंगारा, बीफ हैदराबादी, बीफ कोल्हापुरी.
मित्रांनो, आयटमचे नाव ऐकता ऐकता घाम फुटला मला. Thank you.
Welcome.
आपका नाम क्या है?
मेरा नाम शाहरुख है. यहाँ यहाँ से मैं dalcha वगैरह सब लेके जाता हूँ.
हाँ, क्या क्या लेते हैं यहाँ से, क्या क्या लिए?
एक नंबर है यहाँ पे. रमजान है इसलिए यहाँ पे ज़्यादा रश होता है और पब्लिक भी ज़्यादा तादाद पे आ जाती है रमजान के.
हाँ, आ जाती है. मित्रांनो, इथला dalcha आपण मगाशी पाहिलं, dalcha खूप चांगला आहे. आला तिकडे तर dalcha नक्की ट्राय करा. Thank you.
त्यामुळे मी म्हणलं नंबर, हा, म्हणून तर म्हणलं नंबर.
अच्छा, आपल्या आपले चॅनल बघताय तुम्ही? मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर या ठिकाणी मिळा- आपल्याला mominpura त भेटलेले आहेत. कसं वाटतं चॅनल?
मी बघते, छान वाटतं, म्हणून तुम्ही नंबर घेतला तुमचा.
<laughs> बरं बरं, नंबर देतो तुम्ही आता.
हा हा.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आणखीन एक यंग मुलांचा ग्रुप आहे जो या mominpuraमध्ये फिरत आहे. तुम्ही कुठं राहता?
कोंढव्यात.
कोंढव्यामध्ये.
हो.
आणि मग इकडे काय आता खायला आलात?
हां.
काय काय खाल्लंय?
आम्ही तवरं पिलं आणि बर्गर खाल्लं.
हां, बर्गर खाल्लं. तुम्ही काय खाल्लं?
इथं तवरा पिला आत्ता जस्ट.
अच्छा, आणि तुम्ही? तेवढं झालं, अजून काय खाल्लं नाही?
तो तवरा. आता काय आलेलं.
आता खायलाच आलेला आहे. इथं नेहमी येता का पहिल्यांदा आलाय?
Continue continue.
Continue असतं. चाचा किती झाले? या ठिकाणी मालपुवा जो आहे तयार होतोय आणि क्वांटिटी बघा या ठिकाणी किती आहे. मित्रांनो, या ठिकाणचा जो प्रसिद्ध चिकन dalcha आहे तो आपण ऑर्डर केलेला आहे आणि हा dalcha या ठिकाणी आलेला आहे. आपण याची आता टेस्ट करूयात. dalchaची आपण मजा घेऊयात. वा
आम्ही इथे रमजानचा उपवास सोडण्यासाठी आलो होतो आणि biryani ऑर्डर केली, ती एक नंबर टेस्ट आहे. अ, सगळ्यांना रेकमेंड करेल इथे येण्यासाठी आणि khadad bandyaला सबस्क्राईब करा.
अनिल बोराडे. तंदुरी चिकन आणि कोरमा biryani छान आहे, एकदम मस्त आहे, खूप छान आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो अ, रमजान स्पेशल मोमिनपुरातला व्हिडिओ आहे तो आता या ठिकाणी आपण संपवणार आहोत. आमचं khadad bandya channel जे आहे तो तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि या ठिकाणी येताना एक महत्त्वाची सूचना आहे, या ठिकाणी चिकन आहे, मटण आहे, बीफ आहे, त्यामुळे जर तुम्हाला जे काही आवडीचे पदार्थ असतील ते व्यवस्थित ऑर्डर देऊन करा. धन्यवाद.